कसले पैसे सर हे?
मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे असतात.
पावती द्या.
पावती थोड्या वेळाने.
लगेच द्या, लगेच. लगेच लगेच.
पावती तिकडून काढ.
हो, कुठून असेल तिथून द्या.
अहो, त्यांचे
इथून मागे सर धरे, इथून मागे सर, इथून मागे एवढ्या पोरांचे पैसे तुम्ही याच्यात घेतले, याच्या पावत्या दिल्या का? हा मुख्य प्रश्न आहे माझा.
काका,
आणि काका बिका नाही, हे पैसे हे पोरं गोरगरीब पोरं या ठिकाणी आदिवासी तालुक्यातले पोरं आहेत हे. तुम्हाला
काका, मेडिकल फिटनेस
तुम्ही हा गल्ला तयार केलाय का?
हो आहे का? एनसीसीचे पण घेतले ना?
गल्ला तयार केलाय का हा?
फिटनेस सर्टिफिकेट
फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे देता, पावती देता का? किती जणांच्या पावत्या दिल्या?
लगेच काढून देतो त्यांच्या पावती.
सगळ्यांच्या पावत्या पाहिजे मला लगेच. काम थांबव.
हो.
सकाळपासून 10 मुलांनी काका तुमच्याकडे 100-100 रुपये दिले, 10 पैकी जास्त मुलांनी दिले.
50 50 100 100 दिले, मागाशी 50 दिले.
अरे हे बघ, ज्यांचे
व्हिडिओ दाखवू का? आपण मग 100 आणि 50 काचे?
कसले वरून GR दाखवा, GR दाखवा,
ऐक जे आला
हा मग 100 तर 100च घ्या ना, 50 का घेताय तुम्ही?
GR दाखवा पण आणि पावत्या पण दाखवा किती पोरांना दिल्या. सगळे पोरं बाहेर आहे.
पावत्या काका एकत्र बनवायच्या सगळ्या.
केव्हा दिले? मागच्या वर्षीच्या दिल्या का?
हो ऐका, एनसीसीच्या पावत्या द्या, 150 पोरं लगेच पाठवतो आम्ही.
मागच्या वर्षीच्या दिल्या का?
GR दाखवतो तुम्हाला.
आणि वरून GR तुम्ही 100 मानता ना,
GR नका दाखवू तुम्ही, पावती डायरेक्ट टेबला खालून पैसे घेताय.
मागाशी दुसऱ्या मुलांची का 50 रुपये घेतले,
FIR दाखल करतो लगेच.
काका, फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये असतात, GR आहे त्याच्यामध्ये.
मागाशी 50 50 घेतले तुम्ही.
GR पावत्या द्या, सगळ्यांच्या पावत्या द्या. नेत्रे सरांना फोन कर रे. आम्ही साधारण 4 दिवसापासून या ठिकाणी पोरं येतात. एकाचे 50 रुपये घेतले, दुसऱ्याचे 100 रुपये, एकालाही पावती दिलेली नाही. मागच्या वर्षापासून या ठिकाणी पावती मिळत नाही.
नाही नाही, मुळात आहे ना, मुळात मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपल्या इथं पैसे घ्यायचे नाही म्हणून.
याचा उद्रेक.
कारण मी आता हे आपलं हे सर्टिफिकेट पण देतो ना, त्याचे घेत नाही. पण हे जे नवीन आलेत ना डॉक्टर, ते तिकडून राजूरवरून आले, तिकडे चालत असेल त्याला सांगतो मी समजून जे आहे ते.
माझं हे घे, डॉक्युमेंट घे ना.
आणि लागल्या पावत्यात
म्हणजे
पावती
पावत्या.
त्यांनी आता जे आमच्याकडे व्हिडिओ आले ते
फक्त.
हां,
बोगसपणाने पैसे घेतलेले आहेत त्यांनी.
कोणते?
50 रुपयांनी घेतलेले, 100 रुपयांनी घेतलेले.
आता काहींचे 50 रुपये जसे पैसे असतील तसे 100 रुपये 50 रुपये.
गव्हर्नमेंटचं GR मध्ये पैसे आहे 100-150 रुपये आहे सर्टिफिकेटचे. पण स्टुडंट जर असेल तर आपण घेत नाही पहिल्यापासून कधीच.
बर बर
पण इतर नोकरीला जर असेल किंवा कशाला आपल्याला याला हॉटेलला जे फिटनेस लागतात त्याचे पैसे जे असतात त्याचे आपण घेतो. पावती देणं हे बंधनकारक असतं, त्यांनी दिले नसेल तर पावती मी द्यायला लावतो प्रत्येकाला, काही प्रॉब्लेम.
सर, आजपर्यंत आमची NCCला आहे मी.
हां
NCC कमीत कमी 150 पोरांनी इथं मेडिकल केलेले, सगळ्यांकडनं 100 रुपये घेतले, एकालाही पावती दिली नाही आजपर्यंत.
हां. फिटनेसला पैसे घेतातच, पावती नसेल तर पावती, हा हे पावती नाही दिली हा गुन्हा आहे.
पण पावती न दे
पावती नसेल दिले त्यांना पावती द्यायला लावतो.
मग ती सर, मग त्या पोरांचं कसं करता?
घेऊन घ्या ना, पावती देऊन टाकून. ज्यांनी ज्यांनी घेतलं असेल, जे डॉक्टर ते सगळ्यांना पाहिजे देऊन काही अडचण नाही.
आता एवढे 150 पोरांनी 150 पोर
150 पोरं मी पाठवून देतो, तुम्ही पावती देऊन टाका त्यांना.
हो हो चालेल, पण हा चालेल, काही अडचण नाही, देऊन टाकून काही अडचण नाही.
आणि त्यांनी सांगितले पैसे नाही घ्यायचे म्हणलं तरी.
आणि शक्यतो आदिवासी तालुका आहे, मी आमदार साहेबांशी बोलू का?
मी नाही नाही, मी सगळ्यांनाच सांगितलेलं आहे. मी काय सांगतोय, मी घ्यायला नाही सांगितले, कोणत्या याचे पैसे घ्यायला नाही सांगितलेले. आता हे नवीन जर आले असेल तिकडचे तर घेतात स्टुडंट.
तुम्ही आमच्या समोर समोर सांगा,
सर, कमीत कमी
चला आमच्या समोर.
समोर सांगा.
सर 7 महिन्यापासून हे घेत आहे. 7 महिन्यापासून आम्ही 7 महिन्यापूर्वी
चालूच राहू दे तिथपर्यंत.
व्हिडिओत परत पैसे देतानाचा व्हिडिओ आला पाहिजे.
मुलं पाठवलेले NCC, त्यांच्याकडनं पैसे घेतलेले, तेव्हाही आम्ही विरोध केला होता त्यांना, त्यांना सांगितलं होतं.
बर, मला माझ्या कानावर आत्ता आले, फक्त आज पहिल्यांदा आले का पैसे घेतात म्हणून, नाही तर मला कधीच माहित नव्हतं पैसे घेतात.
हो सर, पण तुमचं काम आहे ना सर चेक करणं ते.
हा, पण माझ्यापर्यंत आलं तर मला कळेल ना रे पैसे घेतात म्हणून.
नाही, त्यांनी काय काय पैसे घ्यायचे असे
मी सांगतो ना, मी सगळ्यांना सांग,
सकाळपासून पोरांचे त्यांनी घेतले 100 रुपये,
ना विरोध काय ते.
पैसे ना फिटनेसचे
हा,
सकाळी पैसे
असतात.
गरीब मुलं आहे, गरिबांचे डोंगर आहे.
नाही नाही, हाय हे ही गोष्ट आता या मागे यांनी माझ्या कानावर
हा,
आता त्या शाळेच्या पोरांकडून पैसे नाही घेतले त्यांनी सकाळपासून किती पोरांचे पैसे घेतले.
घातलं होतं, त्या गोष्टी आपण निरसन केलं. आता तुम्ही माझ्या कानावर घातलं तर मी निरसन करेल ना.
आपण
आता इकडे तुम्ही विचारलं नाही, आता तुम्ही इकडे
माझ्यापर्यंत आलंच नाही तर मग कसं काय करणार ना आता.
आम्ही सकाळपासून
लक्ष द्या
नाही नाही, प्रत्येक
1000 राहिले
दवाखान्यात.
सर्टिफिकेटचे पैसे ठरलेले, त्यांना पावती देणं हे पण ठरलेलं आहे.
100 त्यांना म्हणजे फॉर्म भरायला आपण 1000 रुपये
पण कोणाचे घेतले हे माझ्या कानावर जर आलं तर आपण ते हे करू ना.
एवढे एवढे आम्ही सोबतचेच
हा,
आता वयाच्या दाखल्याचे मी कधीच कोणाचे घेत नाही. कमी वयाच्या आता 50-55 जे असतात त्यांचे पैसे घ्यायचे असतात, ते त्वरित भरायचे असतात, हे सगळं मान्य आहे. पण त्याचे कोणतेच पैसे घेतले जात नाही, तर ते सर्टिफिकेट मी देतो.
हे पहा सर, मी सांगतो, यापुढे तुम्हाला जर काही अडचण असेल तर आम्ही ना डोनर पाहून मदत करतो.
थोडं लक्ष द्या.
इथं तुम्हाला जर आपला अकोला जर हे दवाखाना जर चालवायला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही काय आपण कोविडच्या काळात एवढं मोठं खर्च केला
नाही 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 नाही, पैशांचे काहीच प्रॉब्लेम नाही.
हा,
तालुक्याने, तशी वर्गणी काढून आपण
नाही नाही, इथं कोणी
मग मग केली मग.
मदत करू. परंतु तशी जर परिस्थिती असेल ना आज आदिवासी तालुक्यामध्ये तर आम्हाला मान्य नाही.
हा
नाही,
कोणाशी बोलायचं आमदार खासदाराशी मला सांगा, मी बोलतो लगेच.
इथं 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 पैसे मागायला लागले, कोणाकडे जर मागितले तर कोणी नाही म्हणत नाही मला कधीच. पण कोणत्या एक मदत जर लागली तर मला
हा, मग तुम्ही
हा,
कधीच कोणी नाही म्हणत नाही.
त्यांना लगेच स्पष्ट सांगा, आत्ता लगेच.
त्यांना सर तो पण
तिथं आमची बाचाबाची झालेली आहे आणि ते
त्यांना बोलून घ्या, तुम्ही सांगा.
नाही नाही, लगेच सांगतो, 2 मिनिट
लगेच
हा,
लगेच सांगतो.
लगेच सांगा, लगेच या, लगेच या.
जे जे नवीन आले त्यांना सांगा, म्हणा इथं नाही नवीन चालत.
तुषार त्यांना बोला ना इकडे,
येतोय.
ऐका दादा, तुम्ही जर बसा, मी डॉक्टरांना बोलवते.
हा
दोघांनाही बोला, तुमच्याकडे जर
हा, बोला
2 मिनिटं थांबा.
असेल दोघांनाही बोला.
दोघांना बोला आणि आमचं समज सांगा त्यांना.
नाही पण आता हे मुलं एवढ्या दिवसात जाते, यांनी माझ्या घ्यायचं डायरेक्ट कॅबिनमध्ये मी
नाही आहे
अहो तुम्ही
सांगितलं असतं.
नाही
ऐका ना, सगळं ठीक आहे.
म्हातारा माणूस आहे, आम्हाला बरं नाही वाटत तुमच्या पैसे.
आम्हाला कुणाकडे जायचं कुणाकडे नाही हे आम्हाला मेन म्हणजे माहीत नाही, आणि जर माहीत असतं तर आम्ही नक्कीच आलो असतो.
हा नाही नाही, कोण इन्चार्ज आहे ना हे माहित असतं इथं ना,
इकडे रे आतमध्ये.
नाही, सगळं ठीक आहे सर.
वैद्यकीय अधीक्षक हे इन्चार्ज असतात. आपण आपण काय म्हणतो, नाही नाही, आता हे बाबा जर म्हटले तर मी मान्य करेन, याला माहित नाही.
सर, आम्ही ऑफिसमध्ये आलो तिथं नाही सर,
हा.
आपण एज्युकेटेड आहोत, आपण शिकलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे कुठं कंप्लेंट करायची, काय करायची.
नाही सर, वैयक्तिक तुमचा नंबर काय ऑफिसमध्ये कुठेही नाही.
कुठं नंबर नाही माझ्या, कोणाकडे नंबर नाही इथं विचार, बाहेर
नाही,
अहो
सगळीकडे सांगितलं,
ऐका ना, ऐका ना,
पोरांना कसलं सर, पोरांकडे काय,
सगळीकडे असतं तो, असं
नाही सर,
पोरं कोण
कधी नसतं.
ऑफिसमध्ये एक तर माणूस कुठं जातो?
नंबर काय नाही करतात.
ऑफिसमध्ये जातो. ऑफिसमध्ये जर कोणी नसलं तर भीती पाहतो नंबर आहे का डॉक्टरांचा.
नाही नाही नाही, या कार्यालयात ही ऑफिस आहे ऍक्च्युअली, माझी कॅबिन तिकडे 1 नंबरला आहे.
हा सर, कॅबिनमध्ये आम्ही बऱ्याच वेळा गेलो पण तिथं शक्यतो कोणी नाही नाही राहत.
हा असं तर होणारच नाही सगळं.
आता याही मिनिटाला नाही आहे.
माझ्याकडे दोन याचे RH in-charge आहे. मी आता समशेरपूर जस्ट आलोय. मी आता समशेरपूरला फोन लावा बरं, तिथं होतो का नाही. तिथं वनरक्षकाचे सुद्धा मी आता दाखले दिले, एकाकडून सुद्धा पैसे घेतले नाही. तुम्ही विचारा फोन मारून बरं. माझ्याकडे दोन चार्ज आहे, मी
आता आपल्याकडे
मग इथून आमच्याकडून का घेतले सर?
क्लास 1
आमच्याकडून घेतले फोन, आम्ही पण वनरक्षकचे ना.
कुठले?
आमच्याकडून, आम्ही इथलेच आहे फॉरेस्टचे.
मी काय सांगतो, मी समशेरपूरला आता दाखले दिले, समशेरपूरला विचारा, तिथं पैसे दिले नाही.
सर सरांचं सांगतात तो माणूस वेगळा आहे.
हा, आताही समशेरपूरला विचारा, आता तिथं मी 4 ऑपरेशन केले, तिथं दाखले दिले, इथे इतक्यात आलो जस्ट म्हणून.
ठीक आहे, आपण ऐकून घेऊ, त्याला बोलून घ्या.
त्याच्यामुळे माझ्याकडे
त्यांना बोलून आणू.
नाही नाही, ते बोलवते ना.
सगळीकडे ऑपरेटिव्ह असतात. क्लास 1 फक्त मी एकटाच इथे अकोल्यामध्ये. माझ्याकडे 4 RH आहेत, 4 RH सगळे ऑपरेटिव्ह माझ्याकडेच असतात. त्याच्यामुळे कॅबिनला मी शक्यतो 9 ते 12 असतोच, कारण अकोल्याचे सगळे ऑपरेटिव्ह मीच करतो इथले पण सगळ्यांचे. कोणाचेच पैसे घेतले जात नाही. हे आता मला कळलं तुमच्याकडून का पैसे घेतले. त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे, मी तर स्टुडंटचे
नाही सर, सर
या बा,
एकही नाही म्हणत,
ऐक, 2 वर्षापूर्वी NCC ला आम्ही यायचो तेव्हा काय पैसे घेतले जात नव्हते.
ऐका ऐका पोरांनो, ऐका ऐक.
मी तेच सांगतो ना तुम्हाला,
कमीत कमी 8-9 महिन्यापूर्वीपासून यायचो.
मेत्रे सरांनी अकोल्याचा कारभार एकदम चांगला चालवलेला आहे.
मी सांगतो तुम्ही माझ्याकडे येऊन मला कंप्लेंट करा, त्या गोष्टी सॉल्व्ह करू.
त्यांनी स्वतः कधी 2 रुपये घेतले असं मला आठवत नाही, परंतु स्टाफ म्हणून तुमची बी जबाबदारी आहे इथं काय चालतंय पाहणे.
मी सांगतो, आताही फोन करून विचारा तुम्ही. नाही नाही, मागे ब्लडचे पण पैसे घेत होते, त्यांना सांगितलं पैसे घ्यायचे नाही. त्या याचे हॉटेलला लागत असेल तर त्यांना काही आपल्याला तुम्हाला हे करायचंय मृत्यूपत्र वगैरे, त्याचे पैसे असतात. पण स्टुडंट जर असेल तर त्यांचीच कमाई नाही तर आपण फिटनेस कशाने. नोकरीला लागल्यानंतर तर तो आला तर 100% घेतो, पण नोकरीला नाही तोपर्यंत सोडायचं नाही. तर याला पण सांग, शंतनूला पण सांग, आणि आपल्या याला सांग, तो आपला हा ना काय नाव त्याचं, पोरे. ठीक आहे ना, मॅडमला माहिती आहे. आता तुम्ही नवीन आले, तुम्हाला या गोष्टी माहिती नाही, तेवढं फक्त घ्या सुरू बोलणार.
akole तालुक्याच्या आरोग्य विभागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विषय असा आहे, गेली कित्येक दिवसापासून या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत, जे सैन्य भरतीला जातात, जे वन भरतीला जातात, जे पोलीस भरतीला जातात, त्या विद्यार्थ्यांना फिटनेस सर्टिफिकेट त्या सैन्यात मागितलेलं असतं भरतीसाठी, परंतु ते फिटनेस सर्टिफिकेट मिळवण्यासाठी 8-8 हेलपाटे या विभागाकडे मारूनही ते फिटनेस सर्टिफिकेट मिळत नाही. आणि त्या फिटनेस एका प्रति मुलाला, प्रति विद्यार्थ्याला एक फिटनेस सर्टिफिकेटसाठी 100 रुपये त्या ठिकाणी टेबलाच्या खालून चिरीमिरी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी मिळत नाही. जर 100 रुपये तुम्ही घेतले तर त्याची पावती द्या, तसं होताना या ठिकाणी दिसत नाही. डायरेक्ट 100 रुपये घ्यायचे, ते स्वतःच्या खिशात घालायचे, अशा पद्धतीचा गेले कित्येक वर्षापासून येथे त्या ठिकाणी पायंडा आहे. परंतु विद्यमान सरकार, शिंदे सरकार, अतिशय लोकधार्जिणं सरकार आहे, लोकोपयोगी सरकार आहे.
असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी त्यांनी आदेश काढलेले आहे, सामान्य नागरिकाला, विद्यार्थ्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये. मग या ठिकाणी हे पैसे चिरीमिरी घेतल्याशिवाय जर फिटनेस सर्टिफिकेट मिळत नसेल तर akole तालुक्याची शोकांतिका आहे. आदरणीय लहामटे साहेबांनी वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं आहे, सामान्य नागरिकाला त्रास झाला नाही पाहिजे. सामान्य नागरिकाला त्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर डिपार्टमेंट त्रास देत असेल, कुठलंही डिपार्टमेंट, तर निश्चितपणाने खेदाची बाब आहे. या ठिकाणी ही आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवरती गेलेली आहे. कित्येक बातम्या आपण मित्रांनो केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जे समजा एक्सरेचं मशीन आहे, इतर मशिनरी असेल, एक्सरेच्या मशीनला लाईटच पुरत नाही. अहो, कोविडच्या काळात इथे सेपरेट डीपी घेतली, पहिली एक डीपी आहे, दोन दोन डीपी या ठिकाणी असताना लाईट पुरत नाही. हास्यास्पद गोष्ट आहे, लाईट पुरत नाही. अधिकारी पातळीवरती राज्य लेवलपर्यंत आम्ही पाठपुरावा केला, त्या ठिकाणी लाईट मिळवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही या ठिकाणी एक्सरे निघत नाही. मित्रांनो, पैसे दिल्याशिवाय एक्सरे काढला जात नाही, बाहेर पाठवलं जातं. सामान्य नागरिकाकडे, गोरगरीब आदिवासी माणसाकडे, गोरगरीब आदिवासी तालुका असताना या ठिकाणी अशा पद्धतीचा भोंगळ कारभार किती दिवस सहन करायचा? कित्येक संघटना आल्या, कित्येक पक्ष आले, या ठिकाणी आंदोलनं केली, व्हेंटिलेटरवर आरोग्य व्यवस्था गेली, परंतु कुठेच काही होताना दिसत नाही. माझी विनंती आमदार साहेबांना, माझी विनंती आहे या जे समजा तुम्ही ठाण्यासारख्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या नावाने मोठाली हॉस्पिटल आहे, सामान्य माणसाला त्या ठिकाणी उपचार मिळतात. मग आमच्या आदिवासी akole तालुक्यामध्ये सामान्य माणसाला जर एवढे हेलपाटे मारावे लागत असतील, सामान्य विद्यार्थ्याला जर पैसे घेतल्याशिवाय त्याचं जर आरोग्याचं सर्टिफिकेट मिळत नसेल तर ती एक शोकांतिका आहे, ती एक खेदाची बाब आहे. म्हणून या पुढील काळात विद्यार्थी दुपारी स्टिंग ऑपरेशन आम्ही या ठिकाणी केलं, 100 रुपये 4 दिवसापासून ते पैसे घेतले जातात, परंतु आज आम्ही कॅमेरा बंद केलं, त्या ठिकाणी त्यांनी 100 रुपये घेतले, गल्ला केलाय, त्या गल्ल्यामध्ये टाकले आणि नंतर त्याची पावती द्यायचा तपास नाही. आम्ही वरिष्ठांकडे गेलो, वरिष्ठांनी त्यांना आदेश दिले, ते म्हणले ते नवीन आले, त्यांना तिकडलं वळण असेल, वळण सुधारायचं तुमचं काम आहे, वरिष्ठांचं काम आहे, ते काम त्यांनी केलं पाहिजे. म्हणून आमची साधी अपेक्षा आहे, या ठिकाणी सामान्य नागरिकाच्या आरोग्याची कामं झाली पाहिजे. सामान्य नागरिकाला सर्टिफिकेटची भरपूर कामं आहेत. प्रत्येक ज्याला समजा एखादा विद्यार्थी नोकरीला लागला, त्याला पगार मिळायला लागला, तिथून पुढे ठीक आहे, तुम्ही पैसा घ्या, परंतु तो विद्यार्थी असताना गोरगरीब आईवडील ते पैसे देऊ शकत नाही. म्हणून आम्ही सांगितलंय या पुढील काळात पैसे घेणार नाही असं त्यांनी मान्य केलंय. ते स्टिंग ऑपरेशन आज सक्सेस झालंय आणि या पुढील काळात जर तसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला तर नजीकच्या काळात विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन मोठं जनआंदोलन akole तालुक्यात उभं केलं जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
सर, आज आपल्या akole ग्रामीण रुग्णालयामध्ये काही लोकांच्या मुलांच्या फिटनेस सर्टिफिकेटसाठी पैसे घेतले पण पावत्या दिल्या नाही, असा एक प्रकार उघडकीस झाला. नेमकं काय स्पष्टीकरण देणार?
आणि आता कसं आहे, जेव्हापासून आपल्या महाराष्ट्र शासनानं सर्व गोष्टी फ्री केल्या त्या अगोदरपासून आपण पहिल्यापासून, आता मला इथे येऊन 7 वर्ष झालेले आहेत. 7 वर्षापासून मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे प्रत्येकाला की मुलांचं फिटनेस असेल, हॉस्टेलचं फिटनेस असेल किंवा जो नोकरीला पहिल्यांदा नोकरीला लागतोय त्या लोकांचे कधी आपण फिटनेस पैसा घ्यायचा नाही. तसं गव्हर्नमेंट रूलनं 100 रुपये आणि 150 रुपये हा त्यांचा रेट आहे गव्हर्नमेंटचा पहिल्यापासून फिटनेस देण्यासाठीचा. कोणते कोणते सर्टिफिकेट असेल, कारण सर्टिफिकेट हे काही इलनेसमध्ये बसत नाही, आजारपणात बसत नाही, त्याच्यामुळे ते घेण्याचे असतात. पावती देणं हे गरजेचंच असतं प्रत्येक गोष्टीचं. तुम्ही काही करत असाल, 1 रुपया घेत असाल, निवड आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर तंबाखू खाणारा जरी पकडला गेला तर त्यालाही दंड असतो, किंवा धूम्रपान करणार त्याचे प्रत्येक गोष्टीची पावती असते. पण साधारणतः आता तुम्हाला पण माहिती आहे akole RH मध्ये वर्क किती चालतं, OPD किती असते, त्याच्यात किती हे असतं, त्याच्यात एवढ्या सगळ्या गोष्टी लिहिण्यासाठी क्लार्क लोक नाहीत, ह्या गोष्टी नाहीत, त्याच्यामुळं पण ह्या गोष्टी राहिल्या असेल, पण ह्या करायला नको होत्या. त्यांनाही सगळ्यांना समज दिलेली आहे का आपण जे घेतलेत पैसे ते घेणं बरोबर नाही आहे. मुळात म्हणजे जे मुलं अजून काही कमवतच नाही त्यांच्याकडूनच पैसे घेणं हे आपल्याही बुद्धीला पटत नाही. म्हटलं हा तुम्हाला बाकीचे फिटनेस जे असेल त्याच्यात तुमची जी रितसर पावती असेल रितसर पावती घेऊन तुम्ही त्यांना सर्टिफिकेट द्या, या अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत आपण सर्वांनी.
त्यांच्यावरती काही तुम्ही कारवाई करणार आहात?
त्यांना समज देणार ना आपण, लेखी समज देणार, समज देऊन त्यांना बाकीचे परत जर असं घडलं तर, कारण कोणती कारवाई करायची म्हटलं आणि त्याला आपल्याला 3 समज द्यावं लागतात.
त्यांना समज देणार, म्हणजे रीतसर कारवाई नाही, फक्त समज देणार तर.
मला परत एखादी गोष्ट जर निघाली तर आपल्याला त्याची परत द्यावं लागणार. ही एक समज झाली, आपण त्यांनी पैसा घेतला त्याची समज दिली एक. परत दुसरं काही त्यांच्या बाबतीत आपल्याकडे काही कंप्लेंट जर आली तर त्याचे आपल्याला परत एक समज द्यावं लागेल. 3 समज ज्या होत राहतात त्याच्यानंतर आपल्याला 1 ते 4 भरायचा प्रकार असतो. पण आता हे जे आपल्याकडे लोक आहेत सगळे मेडिकल ऑफिसर सगळे अस्थायी आहेत, म्हणजे तोपर्यंत त्यांची फाईल तयार होत नाही. आपण त्यांच्यावर जर कारवाई करायला गेलो ते उद्या लगेच म्हणते नाही आम्हाला नाही करायचं, आम्ही जातो. नसं यांना सगळं सांभाळून घेऊन या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्यांना समज देऊ, त्यांनी असं करायला नाही पाहिजे याबद्दल त्यांना सांगू, तिथून पुढं असं काही करणार नाही ते. जे करायचं तर मग लिगली पावती देऊन करा. मुळात तर त्यांना सांगितलंय स्टुडंट
पण आतापर्यंत हा जो पैसा आला हा पैसा कुठे गेला मग त्याचा तुम्ही हिशोब वगैरे कसा ठेवला?
कोणता नाही, आता किती घेतला काय घेतला आता हिशोब कसा लागणार, कारण आता मी एवढे दिवस इथेच असतो.
म्हणजे हा अधिकारी हा त्याच्यामध्ये त्यांनी निम्म्यापेक्षा जास्त पैसा त्यांनी काढला, तुम्हाला कसं लक्षात येणार?
नाही नाही नाही, हे घेत मी सांगतो काय, मी इथं आपण कोणत्याही याचा पैसा घेत नाही. आता घेतला असेल तर माहित नाही, कारण कोणताच पैसा आपण कुठंच जमा करत नाही. आपण हे सर्टिफिकेटचे घेतो, वयाचे दाखले तसं 65च्या पुढं 50 रुपये, 65च्या आतमध्ये तुम्ही 100 रुपये घेतात, पण आपण कोणताच घेत नाही. येऊन आपण त्यांना पेपरसुद्धा काढण्याची गरज नाही असं सांगतो आपण. डायरेक्ट तुम्हाला वयाचा दाखला इव्हन आपण आता हे आपलं शासन आपल्या दारी याच्यामध्ये जे आलेलं आहे, आपण घरोघरी जाऊन पण दाखले दिले आहेत. आता हे वारंघोशीचे जे आहेत त्याच्यातही काही घेतलेलं नाही आपण कोणाकडून कधी. पण ह्या गोष्टी इथं चालतात. आता एखादे घेतले तर मला कंप्लेंट आल्याशिवाय मला तर कळणार नाही ना की असंच इकडं चालू आहे म्हणून, कारण माझं मी माझ्या वर्कमध्ये असतो. कारण मला 4 RHचे सगळे ऑपरेटिव्ह बघायचे असतात, 2 RHचा चार्ज आहेत, सगळ्यांचे बाकीचे जे हिशोब बघायचे असतात. माझ्यापर्यंत जर कंप्लेंट आली तर 100% आपण त्यांच्यावर कारवाई करतो.
साहेब, सुरेश नवले यांनी आताच माध्यमांना माहिती दिली आहे की अकोल्याची जी आरोग्य व्यवस्था आहे ती व्हेंटिलेटरवर गेली असा त्यांनी आरोप केला आहे.
किंवा त्या गोष्टी
याबाबत काय सांगा?
नाही, व्हेंटिलेटरवर नाही, सगळे कामं सगळ्या पद्धतीनं चालूच आहेत, भरलेले आहेत. फक्त काय झालं, आपली जी पोस्ट आपण म्हणतो परमनंट माणूस पाहिजे ती नाही आहे. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परमनंट माणूस नाही आहे, पण आपण जे टेम्पररी माणसं किंवा मानधनावर जे काम करतात त्याच्यावर आपलं काम चालू आहे. बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध होत आहेत आपल्या इकडे, सगळं काही प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या गोष्टी होत नाही, आता तुम्ही तर बघितलं असेल गायनॅकच्या ज्या गोष्टी आहेत त्या 99% आपण इथंच करतो. गायनॅकचं पेशंट आपण 99% बाहेर पाठवत नाही. जिथं आपण हातबल होतो ते आपल्याला पुढे पाठवावंच लागतात, त्याला पर्याय नाही काही. आणि तसे आता उपजिल्हा झाल्यानंतर सगळ्या सुविधा इथे येतीलच, सगळ्या गोष्टी मिळतीलच. झालं हे फक्त आता स्ट्रक्चर होईल, त्यावेळेस पण लोकांच्या अपेक्षा जास्तच राहतील. पण मेन म्हणजे जो माणूस असतो डॉक्टर, ते मिळणं थोडं कठीण असतं. कारण आता पण आहे त्याच्यातले आता जे आहेत शंतनू राणे यांनी राजीनामा देऊन 3 महिने झाले, त्यांच्या मागे लागून लागून त्यांना आपण थांबवलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी माणसं कमी आहे, त्याला पर्याय नाही काय, आता ते उपलब्ध होत नाही त्या कॅटेगरीचे माणसं. आणि BMS post RHला सँक्शन नाही होत. जायला ते MBBS आहे, ते MBBS लोकांना प्रत्येकाला वाटतं आपण PG करावं, या झंझटीत पडल्यानंतर अभ्यास होत नाही, काही होत नाही, त्यामुळे शक्यतो कोणी येत नाही इकडे. जे आहे तेच आपण टिकून ठेवतो. आता जे आलेले आहेत नवीन पोरे डॉक्टर, त्यांच्या मागे लागून सिव्हिल सर्जननी सांगितलं तुम्ही घ्या, akole तालुक्याचे आहात, अकोल्याची सेवा करा, म्हणून ते इथे जॉईन झाले. आता गडाख डॉक्टर पण जे आहेत ते पण अकोल्याचे आहेत म्हणून जॉईन होतात. पण लोक शक्यतो बघतात की तिथं वर्क कमी असेल अशा ठिकाणी पोस्टिंग घेतली म्हणजे अभ्यास करायला वेळ मिळतो. आणि अकोल्याचं असं आहे की एक दिवस जर ड्युटी केली तर त्याचं लिखाण आपल्याला 3 दिवस पुरतं, 3 दिवस होत नाही असं आहे.
सुरेश नवले म्हणतात की कोरोना काळामध्ये 2 DP बसवल्यात तरी पण दवाखान्यामध्ये अजून एक्सरे काढत जात नाही, त्याच्याबद्दल काय सांगा?
एक्सरे आपला कंटिन्यू निघतो. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेज जर नसेल तर मग आपल्याकडे एक्सरे निघत नाही, त्याला जो ठराविक व्होल्टेज लागतो तो नाही तर मग त्यावेळेस एक्सरे निघत नाही. पण ज्यावेळेस आपण सरकारी वर्किंग जे असतं त्याच्यामध्ये शक्यतो बऱ्याच ठिकाणी व्होल्टेज नसतं. याच्या बाबतीत आपण पत्रव्यवहार आपण MSCBंना केलेला आहे, त्यांनाही आपण याबाबद्दल माहिती दिलेली आहे. सुरेश नवले पण आले होते, त्यांना सांगितलं होतं व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे. इव्हन तर आपण तर काय करतो, आपल्याकडे एकच माणूस आहे, त्याला डेप्युटेशन Sangamner पण असतं, तिथला माणूस नसल्यानंतर किंवा इकडे पेरिफेरल नसेल तिकडे पाहतो, तर आपण दुसऱ्यांकडून का नाही एक्सरे जेव्हा असेल तेव्हा काढून घेतो. आपल्याकडे 2 जण ट्रेन केलेले आहेत, ॲक्च्युली त्यांचं काम नाही तरी पण आपल्या म्हणण्यावर ते करतात, काही प्रॉब्लेम येत नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.